फुगलेल्या पुऱ्या आणि त्याचा रंग बघा किती छान आला आहे तो, आणि सोबत आहे आमरस. नमस्कार, मी Nisha कुचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपी छान छान रेसिपी आहेत त्या बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला आम्ही सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि उद्या आहे आपल्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन, त्याच्यासाठी पण खूप शुभेच्छा देते. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे काहीही कार्यक्रम असला, कोणताही सण असला की आपण पुऱ्या करतो, तर त्या पुऱ्या चांगल्या होण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करत असतो. चांगल्या फुगण्यासाठी किंवा छान असा कलर येण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करत असतो. मग त्याच्यासाठी म्हटलं जशा मी पुऱ्या करते तशा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तर मी आज पुऱ्या करताना तुम्हाला दाखवते की कलर आणि टम्म फुगलेली अशी पुरी कशी दिसते ती बघा तुम्ही. तर त्याच्यासाठी आपल्याला दोन वस्तू वापराव्या लागतात. तर हे बघा, हा आहे रवा, हा आपण शिऱ्याला वापरतो ना तो रवा आहे. एकदम बारीक रवा घेतला तरी चालेल, पण त्याने एवढ्या फुगलेल्या राहत नाही. पण हा आहे आपण शिरा बनवतो ना तो रवा. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला बेसन. हे बघा, हे बेसन आहे आणि मीठ आहे. तर आता मी हे दोन वाट्या भरून, हे बघा, हे माझ्याकडे भांडं आहे ना, हे दोन भरून मी गव्हाचं पीठ घेते. हे बघा, चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तोपर्यंत हे सगळं मी बाहेर ठेवते आणि हे पीठ आपण व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. हे बघा, आता पीठ चाळून झालं आहे. आपण आता रवा टाकून घेऊया. हा रवा टाकला आहे बघा. आता हे बेसन टाकायचं आहे. त्याच्या आपल्याला चवीसाठी चवीपुरतं मीठ टाकायचं, जसं तुम्हाला लागेल ना तसं टाका. आता रवा टाकला आणि बेसन टाकलं ना, रवा टाकला ना की काय होतं, साखर टाकायला नको आहे, नाहीतर साखर टाकावी लागते तेल कमी राहण्यासाठी. हे बघा, आता मी हे सगळं असं मिक्स करून घेते व्यवस्थित. सगळं असं मिक्स करायचं, कारण की बेसनच्या गुट्ट्या जर असल्या तर मग त्या तशाच राहतील. बघा, आता पाणी टाकून व्यवस्थित पीठ घट्ट असं मळून घ्यायचं.
फुगलेल्या पुऱ्या आणि त्याचा रंग बघा किती छान आला आहे तो, आणि सोबत आहे आमरस. हे बघा आता मळून झालं आहे पीठ पूर्ण. आता मी काय करते, हे झाकून ठेवूया आपण दहा पाच मिनिटं, पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं. आणि पुरी लाटताना आपल्याला गव्हाचं पीठ लावायचं नाही आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, नाहीतर तेलावर लाटली तरी चालते, पण मी तांदळाचं पीठ घेते. ते थोडंसं लागलं ना की पुऱ्या पटपट लाटतात आणि तेल पण आपलं खराब होत नाही त्याने. आता हे बघा, हे पीठ आपण असं व्यवस्थित झाकून ठेवायचं, याला तेल नाही लागलं तरी चालेल, पण झाकून ठेवलात ना एक पाच ते दहा मिनिटं की व्यवस्थित पीठ येतं. तर आता मी पीठ लाट पुऱ्या लाटताना भेटते तुम्हाला. कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलंय बघा. आता पुरीचं पीठ मी तुम्हाला दाखवते, झाकून ठेवलेलं होतं ते, हे बघा हे झाकून ठेवलेलं पीठ होतं, मी तेल वगैरे काही लावलं नव्हतं. आता तेल लावून घ्यायचं ह्याला, असं पोळपाटावर घ्यायचं आणि तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही आहे बघा. आता थोडंसं पीठ असं हातात घ्यायचं, हे बाकीचं बाजूला ठेवायचं आहे आणि हे एवढं असं घेऊन आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. एकदम लाटून ग्लासने किंवा काही मी असं काटून घेत कापून घेत नाही, असं छोटे छोटे गोळे करते बघा. असे गोल करून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या पुऱ्या लागतात त्या आकाराचे गोळे करून घ्या. आता हा बघा मी एवढा असा केला आहे. आता हे बाकीचे पण असे गोळे करून घेते. गोल आकाराचे करून घेतले ना की कसं लाटायला पटपट बरे पडतात. हे बघा असं व्यवस्थित गोल करून घ्यायचे. तोपर्यंत आपलं तेल इकडे गरम होत आहे. आणि हे बघा मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आता मी ह्या पहिल्या चार पुऱ्या लाटून घेते, तुम्हाला दाखवते. हा मीडियम करायचा, गॅस थोडा मीडियम करायचा आणि आता लाटून घेते.
जरा जरासं पीठ लावायचं आणि अशा लाटून घ्यायच्या आहे बघा, चपातीपेक्षा थोड्या जाड, कारण पातळ केल्या तर पुरी फुगणार नाही. हे बघा अशा लाटून घ्यायच्या आहे बघा एवढ्या. आता मी चार पाच पुऱ्या लाटून घेते आणि तळायला घेते. बघा तेल आपलं तापलं आहे, आता आपण पुऱ्या तळून घेऊया. बघा अशा छान पुऱ्या फुगून येतात, कलर पण चांगला येतो. हे बघा अशा एक एक करून मी आता पुऱ्या तळून घेते. हे बघा अशी पुरी फुगते, कलर छान येतोय बघा असा. म्हणून तुम्ही असंच करा हा. आता बाकीच्या मी तळून घेते, नंतर भेटते तुम्हाला. फुगलेल्या पुऱ्या आणि त्याचा रंग बघा किती छान आला आहे तो, आणि सोबत आहे आमरस. तर मी चला तर मग मैत्रिणींनो, ही मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की तुम्ही सांगा कमेंटद्वारे, आणि प्लीज लाईक करा, छान छान कमेंट करा, आणि जर तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, आणि कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.